आणि ब्लॉग शेवटपर्यंत बघा. धमकी आहे.
इकडे बघ.
विवाला घे ना.
विभा दीदी.
मी पण बघू का ग?
अक्षय दादा.
मागे नको. आणि मला मेकअप नाही घेतला. मेकअप करताना थोडी घाई झाली म्हणून मेकअपचा तर व्हिडिओ काढला नाही. पूर्ण मेकअप मध्ये बघा आणि ब्लॉग शेवटपर्यंत बघा. धमकी आहे.
नमस्कार, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या पहिल्या व्लॉगमध्ये. सो हा वटसावित्री पौर्णिमेचा व्लॉग आहे. त्या दिवशी अचानक ठरलं की चला व्लॉग बनवूया आणि आवरताना काही क्लिप्स घेतल्या नाही, कारण की खूप घाई गडबड चालू होते. सो अचानक मधूनच हा व्लॉग शूट केलेला आहे. सो झालं असं की आम्हाला शूट आधीच करायचं होतं, पण आम्ही खूप बिझी होतो म्हणून आम्ही डायरेक्ट वटसावित्री पौर्णिमेच्या दिवशीच शूट केलं. आणि आमची थोडीशी गडबड झाली, कारण की आवरायला थोडासा आम्हाला उशीर झाला. तो आवरता करता आम्हाला सगळं 2 ते 2:30 वाजले होते. मग आम्ही तपवनमध्ये शूटला आलो आणि थोडंसं फोटोशूट वगैरे काही रील्सचं शूट केलं आणि मग इथून शूट कंप्लीट करून आम्ही निघणार होतो पूजेला. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. हा माझा First Vlog आहे, सो थोड्या गडबडीतच होतं आणि नेक्स्ट जो व्लॉग असेल मी अजून छान करण्याचा प्रयत्न करेल. आणि पहिला व्लॉग असण्याकारणाने हा थोडासा कमी मिनिटांचा व्लॉग आहे, पण मी नेक्स्ट जो व्लॉग असेल मी त्यामध्ये पूर्ण माझं डेली रुटीन दाखवेल. तर हा व्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि ह्या व्हिडिओला लाईक करा आणि मला कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला माझे डेली रुटीनचे व्लॉग बघायला आवडतील का.
आपण बेडूक पाहू शकतो. अगरबत्ती आणली का तीच घेऊन नाही आरती करतो
आपण जेवू. किती छान आहे. चला, कुठून आणला?
हा, हेच आंबा लागतो ना.
दोनच आणले खायला आणायचे ना.
आहे ना घरी आणलं. कुठं मम्मी कुठून येते तू त्याला तुम्हाला काहीच करू देणार नाही. इथं बस बाबू, वरती बस, पाणी पी.
चल चल, इकडे इकडे ये.
ते बाकी चढवते का? वहिनी, हे पीस घे.
अजून आहे?
हो.
हळदी कुंकू लावू एकमेकींना.
कोणाला?
एक
इथपर्यंतच आहे ना, थांब.
आला तो पटकन.
आपण इथून बघू हा. मम्मा काय करते बघू आपण.
येऊ.
दीदी इकडे तोंड. इथे ओटी भरायचा कार्यक्रम चालू आहे. दीदी थोडस इकडे बघ.
कपडा पण नाही ठेवायचा ना?
ठेवायचं नाही, त्याच्या खाली ठेवायचं.
कपडाच नाही.
तो ना आपण आंबा ठेवायला सुपारी जाऊ नको तिकडं.
अंडा आहे.
अरे वा, येऊन जाऊन मम्मा, येऊन जाऊन मम्मा. त्याला
दीदी तुझा ब्लॉग.
स्वयंपाक केला, घरी जाऊन ते राहिलं.
हा.
केला गेले, शूटला गेले, घरी जाऊन स्वयंपाक केला, आता कामाला आली.
Thank you.